वाळूज महानगरातील वडगाव कोल्हाटी येथे अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे.
वाळूज महानगरातील वडगाव कोल्हाटी येथे नियमित पाणी पुरवठा होत नाहीये. 1 ते 2 दिवस आड होत असलेला पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही कमी दाबाने होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. ग्रामपंचायत कार्यालयाजवळ असलेल्या सार्वजनिक आडामधून नागरिकांना सांडपाण्याची सोय होते, परंतु पिण्यासाठी मात्र पाणी नाहीये. त्यामुळे नागरिकातून नाराजी व्यक्त केली जाते.
वडगावामधून मला 16 वर्ष झाले राहायला, तरी सुद्धा आमची प्यायच्या पाण्याची सोय नाही. आणि गावात पाणी आलं बी 4 दिवसातून एकदा, तर आम्हाला कोणी पाणी भरू देत नाही. भेटलं बी तर 2-2 हांडे आम्हाला पाणी भेटतं, आणि नाही भेटलं तर आम्ही 2 किलोमीटर अंतरावर जातो आणि तिथून पाणी आणतो. आणि वापरायचं पाणी तर आडाला राहत. त्यातले आता ते दोन महिने पाणी राहील किंवा 1.5 महिना पाणी राहील, त्याच्यानंतर आम्हाला बिलकुल पाणी नाही राहत. आणि आले टँकर तर टँकरची इतकी गर्दी होती की त्या टँकरचे पाणी भेटणं सुद्धा मुश्किल राहतं.
सध्या गावात ग्रामपंचायत मार्फत MIDC कडून 3 टँकरच्या प्रत्येकी 3-3 फेऱ्या सुरू आहेत. तर गाव दत्तक योजनेअंतर्गत 10 आणि ग्रामपंचायत अंतर्गत 6 अशा एकूण 16 टाक्या उभारण्यात आल्यात. परंतु लोकसंख्या पाहता हा पाणी पुरवठा कमी पडतो. येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या संदर्भात ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी AR Gaikwad यांच्याशी संवाद साधला असता गावातील पिण्याच्या पाण्याचे संकट लक्षात घेऊन सिडकोकडून पाणी घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासाठी सिडकोला 1 लाख रुपये भरले आहेत. त्यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याचे संकट टाळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्हाला पाणी पियाचं त्रास आहे. आम्ही पाणी लांबून लांबून आणतो. आम्हाला पाणी पाहिजे. ग्रामपंचायतना पाण्याचा पुरवठा करावा. आम्हाला लय त्रास आहे पाण्याचा लय त्रास आहे. आम्हाला पाणी काही भेटत नाही. आम्ही लांबून लांबून पाणी आणतो. एक एक दोन दोन हंडी भेटत.
पाण्याची आम्हाला पाणी नाहीये. आम्ही लांब लांबून पाणी आणतोय. आम्ही टँकर आला तर गर्दी फार होती, आम्हाला भरू देत नाहीये. आम्हाला आमच्या गल्लीत स्वतंत्र नळ पाहिजे.